नमस्कार, मी सुनीता बुरकुल, Cooking with Sunita बुरकुलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना होळी स्पेशल करतोय, ती म्हणजे थंडाई. थंडाई होळीमध्ये आवर्जून बनवली जाते, खूप छान टेस्टी लागते आणि झटपट बनते. जर तुमच्याकडे जर पाहुणे येणार असेल ना होळी खेळण्यासाठी किंवा मुलं मुलींचे मित्र मैत्रिणी जर येणार असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. खूप छान आणि झटपट होते, जास्त काही पसारा वगैरे होत नाही याचा. आणि इथे आपण मसाला कसा करायचा झटपट तोही मी इथे दाखवलेला आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. आता इथे मी 10 बदाम घेतलेले आहेत, 10 काजू घेतलेले आहेत. आता आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे. याच्यामध्ये मी गरम पाणी टाकते. छान असं भिजू द्यायचं आहे आपल्याला आता. त्याचबरोबर इथे मी काजू घेतलेले आहे, त्याच्यामध्ये हे मगजच्या बिया घालायच्या एक चमचाभर, तेही गरम पाण्यामध्ये भिजू द्यायचं आपल्याला. छान असे मग आपली थंडाई बनवून तयार होते मग. हे बघा, आता हे आपण भिजू देऊ. बघा इथे आता मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे. हे फुल क्रीम दूध आहे, म्हणजेच म्हशीचं दूध आहे. आता हे छान आपल्याला उकळू द्यायचं आहे आणि त्याआधी आता आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा आहे. इथे मी 8 ते 10 मिरे घेतलेले ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे ते मिरे. 1 चमचा बडीशोप. हे बघा दुधाला छान उकळी आलेली आहे. आता इथे मी 10 ते 12 केशरच्या काड्या घालते आणि असं ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गरम दुधामध्ये टाकलं ना त्याचा कलर खूप छान येतो. तर इथे आपले काजू बदाम पण भिजून झालेले ते. काजू आणि बदाम छान असे भिजले. आता ते मी मिक्सरच्या भांड्यात टाकते, ज्याच्यात आपण बडीशोप आणि काळी मिरी टाकलेली आहे. बघा आता आपण याच्यामध्ये मिरे आणि बडीशोप घेतलेली होती, त्याच आता बरोबर आपण बदाम पण घेतलेले आहे. मी याचे साल काढून घेतले, छान भिजलेत आता ते. आणि आपण हे जे काजू आणि मगजच्या बिया आहेत त्या आपण टाकून घ्यायच्या आहे. हे बघा छान असे मस्त पेस्ट तयार करायची आहे मग आपल्याला याची. त्याचबरोबर आपण इथे आता तीन हिरवी इलायची घेतलेली मी, हे बघा, 3 हिरवी इलायची ती अशी टाकून घ्यायची आहे. त्याच्यावरचे साल काढून घेतले. आता इथे आपल्याला खडी साखर टाकायची आहे. खडी साखर नसेल तर आपली साधी नॉर्मल साखर असेल ना ती टाकली तरी चालते. पण खडी साखरेमुळे काय होतं की जे आपल्या शरीरातली उष्णता असते ना ती कमी होण्यास मदत होते आणि आपल्या शरीराला चांगली असते ती, म्हणून ती वापरतात उन्हाळ्यामध्ये. बघा, इथे मी साखर टाकते, आपली नॉर्मल साखर आहे तीच टाकली आहे मी. माझ्याकडची खडी साखर संपली होती, तुमच्याकडे असेल तर तुम्ही आवर्जून टाका ती. आता हे आपल्याला पाणी न टाकता असंच पहिले दळून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त छान असं दळून झालेलं आहे. आता याच्यामध्ये पाणी टाकायचं थोडंसं आणि पेस्ट बनवून घ्यायची आता आपल्याला याची. बघा किती छान कलर आलेला आहे बघा आपल्या याला. आता आहे ना आपण हे जे मसाला तयार करून घेतला ना हा टाकायचा. अप्रतिम चवीचा लागतो हा मसाला, खूप छान टेस्टी लागतो. नक्की करून बघा तुम्ही या होळीला. आता आपल्याला याला छान अशी एक उकळी येऊ द्यायची आणि मग फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. बघा किती छान मस्त असं आपलं थंडाई बनवून तयार झालेली आहे. एकदम आपण घरातल्या साहित्यात बनवून तयार होते. तर आपण याच्यावर गार्निशिंग टाकू. काजू बदामचे काप टाकते मी गार्निशिंगसाठी. आणि होळी म्हटलं की थंडाई ही आलीच नाही का, थंडाईशिवाय तर होळी पूर्ण होऊच शकत नाही. बघा इथे आपली मस्त छान अशी थंडाई बनवून तयार झालेली आहे. खूप टेस्टी लागते आणि घरात जे असते अवेलेबल त्याच्यातच बनवून तयार होते. इथे आपण खडी साखर वापरतो, पण इथे माझ्याकडे खडी साखर नव्हती म्हणून मग मी आपली साधी वापरली साखर. आणि काजू बदाम आपण इथे भिजत घातलेले होते, त्याच्यामुळे याच्यातला बऱ्यापैकी गरमपणा निघून जातो. तर तुम्ही जर ह्या पद्धतीने जर थंडाई केली ना तुम्हालाही खूप छान आवडेल. जर तुम्हाला थोडीफार जरी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.